तर हाय गायज, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण निघालोय किल्ले वासोटा ट्रेकला आणि भरपूर मजा येणार आहे. आणि मी घरात काही इंट्रो केला नाही, तर इकडे एका मित्राला घ्यायला आलोय आणि इथं व्हिडिओची सुरुवात करालोय. तर चला बघूया किल्ले वासोटा ट्रेक दोन दिवसाचा. डॉक्टर डॉक्टर सकाळ सकाळी तरी जेवणाचे पार्सल घेतल्यात आपण आणि योग करावं की आणि आता जायचं डायरेक्ट दसरा चौकात.
तू कधी येणार आहे?
येणार की.
पुढच्या वर्षी येणार आहे.
जणांना घेऊन.
सोप्या बसलेला खालच्या.
काय सोडायला आहे ना जागा?
ते रे,
डॉक्टरला फोन कर.
चला.
हा, चला सोडा.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय.
तर आता आमचं इथलं सगळं झाले, गाडी पूजन वगैरे झाले, सगळे बसल्यात आणि आता आम्ही निघालो डायरेक्ट आता वासोटा. म्हणजे वासोटाला जायच्या आधी लिंब गावातली बारामोट्याची विहीर कशी जाणार आहे, तर ती बघून आम्ही संध्याकाळपर्यंत बेस कॅम्पवर जाणार आहे.
हो, ठीक आहे बाबा, बाबा, बाय बाबा, बाय.
ओके, चला. चला. बाला.
आणि ही सगळी ऐन टायमाला कॅन्सल झालेली मेंबर आहेत.
बाबा, हे घ्या बाला.
हा घ्या भाला.
त्या जरी ते तू एक घेतलायस, तुला चार मिळतात, तीनच दिलाय.
अय,
ठीक आहे बाबा.
चला पब्लिक, चला. येऊ नको जा तुम्ही, येऊ नको जा. मी सुखे जा बाबा.
बॅच मॅड येतात पुण्यातल्या त्याला अजून दोन पडतात.
तर आत्ता मी थांबलोय चहा प्यायला आणि बाहेर पुढं आम्ही फक्त अर्धा तासच झाले, कारण लवकर आल्यामुळं आम्हाला जरा चहा प्यायचं होतं म्हणून थांबले आम्ही. सलगर अमृततुल्य चहा पिणार आहे. हा, तिन्ही टोल नाक्यापाशी आम्ही थांबलोय.
हाय गाईज, चहा पिणार आहे का तुम्ही? या चहा प्यायला.
हे आमचं रमेश दा. सगळ्या ट्रेकला ह्याच्याच गाड्या असतात आपल्या.
तसं इकडं कोण करायला पाहिजे.
होय, आपल्या इथं कर करतीलच की, जागा पण आहेत भरपूर. आणि
तीन भरा.
ती दोघं.
ते आता कुठे ते कुठे गेल्यात काय माहित. चहा घेऊया पहिला आपण. तर आपला चहा आलाय, बस की. तर आता आमचं चहा पिऊन झाले आणि सकाळचे वाजल्यात साडेआठ. आता आम्ही निघाले. किती जण? एक, दोन, तीन, चार, पाच जण आहे आम्ही. यायच स्विफ्ट मधनं आम्ही पाच जण आहे, बाकी सगळी ट्रॅव्हल्स मध्ये. हे आल्यात ती नाही, एवढं एवढं पुढच्या लेवलचं नको आहे, ते आपण नंतर काढूया, काय कायच्या टायमीला काढूया. तर आपली गाडी पुढे गेल्या, ते का थांबलेलं नाही, मग आपण पण जाऊया.
गरम होईल ना.
गरम काढतो आता, गरम होणार पहाटे आल्यावरच थांबा.
इजी येणार की जोपर्यंत अजून खरेदी चालू आहे ना सोन्याची,
नाही नाही, काय प्रॉब्लेम आहे, ट्रम्पमुळे आगाऊ मागं सगळं घ्यायला चालू करत नाही आणि बऱ्यापैकी येतात.
तो झालायच की. हा.
म्हणजे कसं आहे, शेअर मार्केट पिकअप घ्यायला पाहिजे.
हम्म.
त्याशिवाय ह्यातलं विकून माणूस ह्यात कन्वर्ट करत नाही.
पण असं पण झाले की भारत सरकार आता काय करायला, सोनं खरेदी अजून लई जोरात चालू आहे. आपल्याला लागते साडेसातशे टन, आपल्यात निघते पंधरा टन, वीस टन वर्षाला.
हा,
प्रति वर्ष जेवढं किती टन पाहिजे ना.
सोनं आपल्या इथे भरपूर आहे.
प्रायव्हेट सोनं लई आहे, भरपूर आहे, लिमिटच्या बाहेर आहे, लिमिटच्या बाहेर आहे.
ते व्यवस्थित जर केलास तू, मग ती वायरला ते जरी गाडी हादरली बसली, आता जर कुठं पण आदळली गाडी तर ते कट झालं तरी ते कट होणार आहे, पण सप्लाय चालू असतो.
तर आत्ता पावणे दहा वाजल्यात आणि आम्ही परत एकदा थांबले, कारण बस ड्रायव्हरचा नाश्ता करायचा आहे.
हे नवीन गॉगल घेतलाय भावाने, नवीन गॉगल आलाय, गिफ्ट आहे.
गॉगल आलाय, बर्थडे गिफ्ट आले भावाला.
Thank you.
काय करता?
नाही म्हणलास तू.
Big boy toy.
आता काय विषय आहे हे बघ, लय काय नाही, तिथं आपण बारा पर्यंत पोहोचलोय तरी, बारा एक पर्यंत पोहोचले तरी चालते.
तिकडचे पब्लिक गोळा करून यायला. एक गाडी आहे. रिमोट कुठे आहे?
परत तासाभरात निघायचं तिथनं दोन तासात.
मजा आहे, ह्याच्यापेक्षा ह्यात मजा आहे.
Big boy toy.
असं दरवाजा उघडते
हे खतरनाक आणली की.
ए, दोघं जण तुम्ही यात नाही रे. दोघं जण यात बसा. कोण कोण बसणार आहे तुम्हाला दोघां?
तर आम्ही हे किरकोळ नाश्ता, लाडू, ज्यूस सगळे एकातच आहे, हे खाणार आणि दुपारी लिंब गावात बारामोट्याच्या विहिरीपाशी आम्ही जेवण करणार आहे. तोपर्यंत हे खाऊन घेतो. तर आता इथं सगळं झाले आवरून, सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला काय? बसू देत किती अजून अजून सगळे रिका रिकामच आहे सगळं अजून. आणि आमचा अक्षय रायडर,
रायडिंग पण केलं, ट्रेकिंग चालू.
रायडिंगचा धंदा पण आणि ट्रेकिंगचा धंदा सुरू. बिसलेरी बघा, बिसलेरी. साधं पाणी पितच नाही ना. तर हाय गाईज, आत्ता आपण लिंबगावात पोचले बारामोट्याची विहीर बघायला आणि पब्लिक पुढे गेले आपल्या, थोडं माग आहे. आणि आता बघूया आपण अं, विहीर पूर्ण आतनं बघूया, ड्रोन शूट बघूया आणि इथं जेवण करायचं आता दुपारचं. आणि इथनं आपण डायरेक्ट आपल्या बेस कॅम्पवर, म्हणजे वासोट्याच्या इथं बेस कॅम्पला आपण जिथं आहे आपला तिथं जाणार आहे. त्या गावाचं काय नाव मला माहीत नाही.
तर आत्ता खाली पाणी असल्यामुळं आपण बाहेर आलो आणि वरनं निघालो आत. खालनं पण एक रस्ता आहे आत जायला आणि इथनं वरनं वरनं पण एक आहे. इकडनं जाऊया रे. हे बघा, आणि ही विहीर आहे, ही महाल टाईप आहे आणि ह्याचा आकार शिवलिंग सारखा आहे, जे मी तुम्हाला ड्रोन शूट मध्ये दाखवणार आहे.
शरबद्दल कोणी काय ऐकले कधी त्याच्या आधी? कधीच नाही. बघितलं असं कुठे चित्र? रायगडच्या हा महादरवाजावर आहे.
हम्म ड्रोन का आपला आवाट आहे. तर आता मी विहीर बघून बाहेर आलो वरती आणि वरनं असा नजारा दिसतोय. काय रे?
चिवडा खाणार आहे.
चिवडा चकली, हे पोहे चिवडा, काय काय
खावा. तू काय?
दिवाळी आणल्या सगळी बाबा.
दिवाळी दिवाळी शिल्लक आणल्या.
दिवाळी सपली सपली दिवाळी.
थांबले आम्ही. ए बसा, फोटो काढतो.
तर आता मी दुपारचं जेवायला थांबलोय.
इकडे इकडे बसा, इकडे
आणि
डबा आणले,
हा, बसा बसा.
कार्यकर्त्यांनी डबा आणलेला नाही, कोणीच आणलेला नाही.
डबा आणलेले
तुम्ही जरा बाहेर बाहेर गेला, इकडे ये की असं.
असं आते जरा
एवढीच जण आहे आपण.
कोणाचं मेनू चांगलं तिकडे बसायचं आपल्याला.
ते असं लांब पडते ना तिकडे यायला तुमच्या डब्यात.
तुला हात असा फिरवायला जागा जास्त लागते का?
असे झाड,
तिथं मातीत बसण्यापेक्षा गवतावर बसायला
त्यामुळे आपण लक्ष जरा दुसरीकडे घालूया.
पुढचा डबा तयार आहे ओपनिंगच्या.
लय आहे आपल्याकडे.
तर आता गरीबावांनी सगळ्यांकडे मागून
सगळ्यांच्या डब्यात कॉकटेल येणार आहे आता.
सगळीकडे जाऊन आले, शेवटी सूरजाच्या डब्यात आले आता आम्ही. तर आत्ता आमचं इथलं जेवण झाले आणि आम्ही आता निघालो डायरेक्ट बेस कॅम्पला. इथनं कमीत कमी दोन तासाचा रस्ता आहे आणि डायरेक्ट आता आम्ही तिथं जाणार आहे. तर आपण डायरेक्ट तिथं भेटूया आणि चला.
जेवलाच ना रे आत्ता?
जेवण कुठे गेले कोपऱ्यात कळणार.
अजून ट्रेक विसर नाही रे.
कशाला घेतला हे आणि असं?
तर आत्ता आमचं जेवण झाले आणि दुपारचे पावणे दोन वाजल्यात आणि आता इथनं पुढे निघाले आम्ही डायरेक्ट बेस कॅम्पवर. इथून अं, कमीत कमी दोन तासाचा रस्ता आहे आणि आता आम्ही सगळे निघालोय, सगळ्यांचं आवरले आणि खरेदी पण केल्या किरकोळ. तर अं, आत्ता आपण जिथं स्टे करणार आहे आजचा, तर तिथं पोचलोय आपण बामनोली गावामध्ये आणि सगळे पब्लिक गेले पुढं, आपणच जरा मागं राहिलेलो आणि आपल्या बाकीच्या गाड्या अजून यायच्या आहेत. आणि पब्लिक आपलं बसले, आता चहा बी प्यायचा जरा. आणि आता आज संध्याकाळी आपण इथं राहणार आहे खाली, इथं किंवा तिथं. आणि उद्या या बोटी दिसतात तिकडं आपण जाणार आहे उद्या, तिकडून तिकडं. आणि या डोंगरा या डोंगराच्या पलीकडे जायचं आपल्याला.
तिकडं काय झालं नाही हो.
चहा घ्या की रे.
वरून खालून चहा.
तर आता आमचं चहा पिऊन झाले आणि अजून फ्रेश व्हायचं आल्या आल्या. तर आता टेंटमध्ये बॅगा ठेवायचं चालू आहे. आता बघूया आपल्याला कुठलं टेंट मिळते. वासोट्यात का वासोट्या?
वासोट्यावर नाही आलो अजून, वासोट्यात आलो. उद्या वासोट्यावर जाणार आहे.
तो तिकडे ऑरेंज कलरचा आहे तो थ्री
फक्त लेडीज जर त्याच्यामध्ये चार चार
काय मत आहे तुमचं?
नियोजन एकदम परफेक्ट आहे. शुभम दा अध्यक्ष.
आणि डॉक्टर तुमचं?
काय ते सेम सेम नाही,
दुपारपासून काहीतरी चालू आहे तुमचं. त्यांना हे आणले, त्यांना ते आणले.
संपलेला आहे सगळ्याच. आता उद्या सकाळी आल्यावर बिस्किट नाही मिळाय.
बिस्किट मिळालं काय? हा,
हाय का बघूया कुणाकडे शिल्लक आहे का?
हाय हाय, थांब, एक शिल्लक आहे माझ्याकडे.
कुणाड
हाय हाय, माझं शिल्लक आहे, आम्ही दोघं खातो आता.
आणि मी
हा चल की, आपल्या तिघांच्यातच ठेव.
तू जरी सेंटर.
ए, ए, ते कुणाला म्हटले? यासनी म्हणले, ह्याला म्हणली तिने.
अध्यक्ष शुभम सर.
संपलाच की विषय. बघ स्माइल बघ. ए गॉगल कुठं आहे? गॉगल कुठं आहे? आंखों से आंखें, आंखों से आंखों मिला के.
तर आत्ता सगळ्यांचं टेंट देऊन आमचं झाले आणि आता सगळे आपापल्या टेंटमध्ये जागा मिळाल्या सगळ्यांनी. तर आता फ्रेश व्हायला लागलोय आम्ही, कारण लेडीज फ्रेश झाल्यात आणि आता आम्ही फ्रेश होणार आहे. आणि फ्रेश झाल्यावर जरा असं गेम खेळायचं मग चालू आहे. वरती साहित्य पण आहे, तर चला फ्रेश होऊया.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like star. Baila, baila.
तर आम्ही मगाशी फ्रेश वगैरे होऊन ड्रोन शूट घ्यायला खाली आलेलो. तुम्ही ड्रोन शूट बघितलंच असशील. आणि आता आम्ही चाललोय परत बेस कॅम्प, म्हणजे ज- समोरच आहे, तिथं जायचं आपल्याला. आणि आम्ही इथं पाण्याच्या शेजारी सनसेट बघायला आलेलो, तर सनसेट वगैरे बघून झाले आणि आता वरती निघाले जरा गेम्स खेळायचं. आणि वरती आल्या आल्या फुटबॉल खेळायला सुरुवात केली आहे भावांनी. ढेंग!
तर आत्ता आमचं सगळ्यांचं खेळून झाले आणि संध्याकाळचे आठ वाजल्यात आणि आता पहिला शाकाहारी जेवाय बसल्यात. आणि नंतर नॉनव्हेजवाली बसणार आहेत आणि आम्ही पण नॉनव्हेजच आहे. तर खेळून झाल्यावर कॅम्प फायर पण आहे, तिची मजा जरा करायची, ती पण शूट करूया आणि मग आजचा ब्लॉग संपूया.
तू बस तिथे.
तर आता आमचं ताट आले आणि जेवण करून झाल्यावर कॅम्प फायरला जायचं आहे आणि सगळ्यांचं जेवण झाले.
वहिनी.
तर आत्ता आमचं सगळ्यांचं जेवण झाले आणि आता कॅम्प फायरला बसल्यात सगळी आणि आम्ही शेवटला जेवले. तर असा आहे सेटअप कॅम्प फायरचा आणि कॅम्प फायरमध्ये सगळे इंट्रो सांगतात पहिला आणि मग गेम वगैरे खेळतात. तर आता चालू आहे इंट्रो. तर आत्ता रात्रीचे साडे अकरा वाजल्यात आणि आमची कॅम्प फायर पण झाले आणि सगळे झाले आणि आता आम्ही निघालो टेंटमध्ये झोपायला. तर आता मोठाच व्हिडिओ झाला ह्यो, त्यामुळे मी दोन पार्ट करणार आहे. पहिल्या दिवशीचा एक पार्ट म्हणजे आजचा आणि उद्याचा दुसरा पार्ट करणार आहे. तर चला भेटू नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर चला bye bye.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo.